नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा pm kisan आणि नमो शेतकरी योजना या शेतकऱ्यांना आताची सर्वात आनंदाची बातमी. बघा, त्यांच्या योजनाची आता हा तारीख झाली फिक्स. बघा, आता त्यांना एक नवीन जी आर टाकण्यात आला आणि जर तुम्ही हे दोन कामं तातडीनं दोन्ही योजनाच्या शेतकऱ्यांनी जर नाही केलं तर त्यांना आता पुढचा कोणताही हप्ता मिळणार नाही. बघा, तुम्हाला आता कोणतं काम तातडीने करायचं आहे आणि बघा तुम्हाला पैसे किती तारखेला मिळणार आहेत तेही सांगणार आहे. तर बघा, सर्वप्रथम बघा, कृषी विभागामार्फत राबवण्यात येणारी ही योजनाला लाभ करता शेतकरी ओळखपत्र किंवा फार्मर I D अनिवार्य आहे. बघा, जर तुम्ही शेतकरी ओळखपत्र काढलं नसेल आणि फार्मर I D काढली नसेल तर तुम्हाला अनिवार्य आहे आणि त्याच्यामुळे होतं काय तेही आपण पुढे बघणार आहोत. बघा, हे महाराष्ट्र शासनाने कृषी विभागातनी बघा तारीख अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर काढण्यात आला आणि या योजना अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना काय म्हटले आहे तर बघा, तर प्रस्तावना वाचूया. बघा, आता राज्यातील कृषी क्षेत्रातील डिजिटल सेवा वापर करून शासनाचा विविध योजना जलद गतीने परिणाम लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांना देण्यात येत आहे. बघा, उष्टी आता येथील येथे एक निर्देश लागणार आहे की बघा अश राबण्यात येत आहे की योजनेत राज्यातील सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात आधार कार्ड संलग्न मादेशी किंवा फार्मर I D registration, शेतकऱ्यांना शेतातील हंगामी पिकाचे माहिती संच क्रॉप शेप रजिस्टर करण्यात अनिवार्य आहे. बघा, तुम्हाला हे काम करावेच लागणार आहे. बघा, आता दुसरं त्यांनी काय म्हटले आहे बघा, दोन्हीतील शासनाच्या पदवीने निर्मित उतारा किंवा झालेल्या अधुरीत शेतकऱ्यांना विविध योजनेचा लाभ जलद गतीने देण्यासाठी शेतकऱ्यांना ओळखपत्र पटवण्यासाठी पारदर्शक सोपी पद्धत विकसित करण्यात आली आहे. बघा, या विभागात आता राबण्यात येणाऱ्या योजनाला आता फार्मर I D लागण्याचे अनिवार्यच आहे. बघा, आता तुम्हाला शासनाने विधानित नवीन निर्णय काढण्यात येत आहे. त्यानुसार बघा, आता तुम्हाला कृषी विभागामार्फत आता राबण्यात येणारी योजनात आता लाभ करता शेतकरी ओळखपत्र किंवा फार्मर I D दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीसपासून अनिवार्य करण्यात येत आहे. बघा, तुम्हाला पंधरा तारखेच्या आत हे फार्मर I D काढून घेण्याचे आहे. बघा, दुसरं त्यांनी काय सांगले बघा, कृषी मार्गात आता शेतकऱ्यांना राबण्यात येणाऱ्या सर्व योजनांना शेतकरी ओळखपत्र किंवा फार्मर I D करणारा लागणारा सर्व संवेदित पोर्टल संकेत ऑनलाईन प्रणालीमध्ये संबंधित करण्यात येत आहे. बघा, तुम्हाला कोणत्याही ऑनलाईन दुकानामध्ये फार्मर I D किंवा ओळखपत्र मिळण्यास सुविधा होत आहे. तर बघा, त्यांनी काय दुसरं काय सांगले बघा, चार नंबरमध्ये त्यांनी ज्या शेतकऱ्यांना अपघात शेतकरी ओळखपत्र फार्मर I डीसाठी नोंदणी केली नाही त्यांना आता शेतकऱ्यांना तातडीने सर्व पोर्टलवर नोंदणी करण्याची गरज आहे. बघा, आता ग्राम कृषी विभाग समिती एस एस सी आणि क्षेत्रीय यंत्राची मदत घ्यावी आहे. तर बघा, आता शेतकरी मित्रांसाठी आता सर्वात मोठी राबण्यात येणारी ही योजना म्हणजे की शेतकरी ओळखपत्र क्रमांक असलेले आवश्यक आहे. बघा, तुम्हाला जर हे काम केलं नसेल तर ते करावं. बघा, तुम्हाला तातडीने हे कामं पंधरा तारखेच्या आत करून जावे आहे.